नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. वाल्मिक कराडची कुठे आणि किती संपत्ती आहेत हे बघून आपण देखील चक्रवाल. तर मित्रांनो, वाल्मिक कराडची कुठे कुठे संपत्ती आणि किती संपत्ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची राष्ट्रभरात चर्चा आहेत. खंडणी प्रकरणात राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांचा उजवा हात म्हणून ओळखला जाणारा वाल्मिक कराड तुरुंगात आहेत. अब्जावधीची संपत्ती त्यांनी जमवलेली आहेत. भाजप आमदार सुरेश धस यांनी वाल्मिक कराडची 1000 ते 1500 कोटीच्या पुढे प्रॉपर्टी असेल असा अंदाज व्यक्त केला आहे. तर कुठे आणि किती प्रॉपर्टी आहेत ते आपण बघूया. बार्शीत प्रॉपर्टी आहेत वाल्मिक कराडची. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात 45 एकर जमीन असल्याचा दावा धस यांनी केला आहे. तर सोनपेठमध्ये परभणीतील सोनपेठ तालुक्यातील क्रशरसाठी 20 एकर जागा घेतल्याचा आरोप देखील धस यांनी केला आहे. तर माजलगावमध्ये, त्यासोबतच माजलगावमध्ये वाल्मिक कराड यांची 40 ते 50 एकर जमीन असल्याचा दावा केला जात आहे. वाल्मिक कराडने बीडमधील मांजरसुबा येथे दुसऱ्या पत्नीच्या नावावर 45 एकर जमीन घेतल्याचा दावा धस यांनी केला आहे. पुण्यातील मगरपट्टा सिटीमध्ये एका बिल्डरचा एक फ्लोअर, एक बिल्डिंगचा एक फ्लोअरच वाल्मिक कराडच्या ड्रायव्हरच्या नावे असल्याचा धक्कादायक दावा सुरेश धस यांनी केला आहे. वाल्मिक कराडची केज, वडवणी, बीड आणि परळी येथे 4 ते 5 वाईनची दुकाने आहेत. प्रत्येक वाईन दुकानाचा बाजार भाव 5 कोटी असल्याचा आरोप देखील अंजलिया दमनिया यांनी केला आहे. तर मित्रांनो, ही सगळी संपत्ती पाहून वाल्मिक कराड कुठल्याही राजकीय पदावर नाही किंवा कुठलंही राजकीय वरहस्त नाही, तरी देखील इतकी मोठी संपत्ती आहेत, ही कशी आहेत असं देखील विरोधाकडून आता सवाल व्यक्त केला जात आहे. तर यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.